उत्तर दिलं की अजित पवार आणि मी पक्षामध्ये सांगा एक लक्षात घ्या आदरणीय पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तयार झाली याच्याबद्दल आम्ही कधी त्याच्या नाकारलं नाही पक्ष ही एक लोकतांत्रिक आणि लोकशाहीची प्रक्रिया आहे पक्ष ही एखादा राजकीय पक्ष ही घटनात्मक तरतुदीने लोकशाही मार्गाने तयार होतो आणि म्हणून करता निवडणूक आयोगाच्या माध्यमातून कुठल्याही राजकीय पक्षाच्या दर तीन वर्षांनी निवडणुका होत असतात जर पक्ष ही प्रायव्हेट प्रॉपर्टी असती तर त्याला निवडणुका घ्यायची पक्षांतर्गत लोकशाहीची आवश्यकता भासली नसती पक्षाच्या एकूण सर्व आमदार असतील पक्षाच्या बहुतांश सर्व पदाधिकारी आमदारांचं मत ज्यावेळेला एकत्रित होतं त्यावेळेला पक्षाच्या अध्यक्षांनी सर्वाचं सामूहिक व मत विचारात घेऊन तसा निर्णय घ्यायचा असतो अजितदादांना तिकीट कुणी दिलं तर पवारसाहेबांनीच दिलं सुप्रियाताईला तिकीट कुणी दिलं तर पवारसाहेबांनीच दिलं तटकर साहेबांना कोणी तिकीट दिलं तर तेही पवारसाहेबांनी दिलं आणि सगळे जेवढे आत्ताचे आमदार आहेत त्या सगळ्यांनाच तिकीट जे आहे ते पवारसाहेबांनी दिलं एवढंच नव्हे तर पवारसाहेबांनीच या सर्वांना घडवलं तर पवारसाहेबांनी या सर्वांना घडवलं त्यांनी देखील आपापल्या परीनं पवारसाहेबांच्या विश्वासाला पात्र राहत संबंध महाराष्ट्रामध्ये काम केलं म्हणून पवारसाहेबांचं सुद्धा नेतृत्व मोठं झालं पवारसाहेबांमुळे जसं हे सगळेजण मोठे झाले हे मान्यच केलं पाहिजे त्याचबरोबर ह्या सगळ्यांच्या कष्टाच्या पवार साहेब सुद्धा मोठे झाले हे देखील स्वीकारलं पाहिजे एवढंच मला सांगितले एक लक्षात घ्या अजितदादा संधी दिलं नाही असं कधीही म्हणाल नाही अजितदादाच्या मुंबईमधल्या ज्या पहिलं भाषण जे एम आय टी मध्ये झालं आम्ही वेगळा निर्णय घेतल्यानंतर तर त्याच्यामध्ये पवारसाहेबांनी ही संधी दिली हे सगळ्यांनीच मान्य केलेलं प्रफुल्लबाई पटेलांसकट सगळ्यांनी मान्य केलेलं आहे पवारसाहेबांनी दिलेल्या संधीबद्दल कोणीही नाकारले नाकार का, ना नाकारलेलं नाही वयाचा मुद्दा माझे वडील ज्यावेळेला ऐंशी वर्षाचे होतात त्यावेळेला मी मुलगा म्हणून मला वाटतं ना की आता वडी वय आहे वडिलांचं त्यांनी जरा आराम केला पाहिजे दगदग कमी केली पाहिजे आजारपणात तर आणखी काळजी घेतली पाहिजे आपुलकी पोटी बोललेल्या विषयाला तुम्ही वयाचा संदर्भ कसा जोडू शकता आपल्या स्वतःच्या आईबद्दल आपल्या वडिलाबद्दल आपण तशा पद्धतीनं विचार करत नाही का त्याच पद्धतीनं अजितदादांचा विचार आहे तुम्ही ज्या पद्धतीनं मांडणी करताय की वय झालं म्हणून आता घराच्या बाहेर काढलं या अशा पद्धतीनं जी मांडणी केली जाते ती अत्यंत चुकीची आहे कुणी कुणाला घराच्या बाहेर काढलेलं नाही आणि काढणारही नाही कुणाचं ना प्रेम देखील कमी झालेलं नाही